काही लोक म्हणली दादा पडल्याच्या नंतर की रावण मारला, रावण मारला, रावण मारला. पण रावण मारत असताना पुढच्या पंचवार्षिकला कंस जन्माला घालेल हे आम्हाला त्या ठिकाणी कळलं नाही.
खूप मोठं विधान करताय.
म्हणजे हे आम्हाला एवढं त्रासदायक ठरलं. म्हणून मला ते कार्यकर्ते एकदा म्हणले होते, असे लय कार्यकर्ते आले माझ्या अंगावर, म्हणले काय आढळरावांचा पराभव झाल्यावर, म्हणले आमचे कार्यकर्ते होते ते असे कार्यकर्त्यांची चुकली.
हम्म. हम्म.
आता कार्यकर्ते जरा वे आवेगातच असतात.
हो.
म्हणले कसा मारला रावण. आता त्यावेळेस बिचारे ते आढळरावांना रावण म्हणायला लागले.
हम्म. रावण म्हणायचं.
आता ह्या निवडणुकीत <laughs> रावण मारल्यावर त्यांचे ज्या चुकीच्या पद्धतीने जे त्यांना ट्रीट केलं होतं अमोल कोल्हेंनी, म्हणले पैलवान तुम्ही जरी रावण मारला असेल, मी कार्यकर्त्यांना म्हणले, तर तुम्ही कंस जन्माला घातलेला आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे रावण तरी बाहेरची माणसं मारित होता, पण कंस आहे ना घरातलीच माणसं मारायचं.
हम्म. हम्म. खरंय.
त्याच्यामुळं तुम्ही आता रावण मारलाय तुम्ही जर म्हणत असाल ना तर तुम्हाला कंसाला आता जन्माला घातले कळेल तुम्हाला पुढं.
कंसाला जन्माला घातलाय. हम्म. पण ह्या कंसाने पाच वर्षात किती लोक जवळची संपवली, काही आहे आकडेवारी?
आता आकडेवारी याच्यात सांगू, व्यासपीठांच्या सांगू ना किती आकडेवारी येते, ते बी सांगतील, लोकही सांगतील ना मतदानातून. मी काय सांगायची गरज, लोकं सांगतील ना मतदानातून. कितीतरी लोकांच्या प्रतिक्रिया आहे. लाखो रुपये खर्च करणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया फार बोलक्या आहेत, ते आता मी इथं देणार नाही, पण वेळेला देऊ आपण.
हम्म. हम्म.